गुरं इकायची म्हणल्यापासून ह्याला त्याला फोन लावायला लागले ते. मामाला काय फोन लावत्यात, भाऊजीला काय फोन लावत्यात, ज्योतीला म्हणते तर ध्यान ठेवू, गुरु इकू देऊ नको, ती गुरु इकणारी कोण आहे, कोणचा व्यापारी तू तेवढं मला फोन करून सांग. एवढी काळजी आहे, एवढी मया आहे, मग यायचं नाही तर. आ त्यांना सांगताय ध्यान ठेवायला, गुरु इकू देऊ नका आणि ती गुरु इकणारी कोण म्हण. अहो आम्हाला बोलाय सुद्धा येईना, एवढी आमची परिस्थिती खराब झाली आहे. नरड्यातनं आवाज सुद्धा येईना आमच्या. लेकरांच्या तोंडाकडे बघू वाटेना. पोरांना दवाखान्यात नेईन म्हणलं तर चार रुपड्या नाही त्या. जाऊन बसलाय, आईस जीवाची करताय तुम्ही. आ गुरु इकणारी कोण तीनदा तीच बोलताय. काय नेमकं करू तर काय काय घालू लेकरासनी? आ काय घालू काय लेकरासनी? काय आहे घरात? पोरं तोंडाकडे बघते ती या. काय त्यांना बोलून काय सांगू? गुरं इकायची नाही ती माझी, कोणचा व्यापारी येतोय त्याच्याकडे बघतो. इकणार आहे गुरं, मी तुम्हाला अजून पण सांगते, मी कुणाला सुद्धा कळू देत नसती. काय घालू लेकरासनी? नाहीच घरात तर काय घालायला, काय घालू काय त्यांना खायला? तुम्ही असं हिंडायचा चार चार आठ आठ दिवस जीवाची तुमची आयुष करायचा, आम्ही मरतो इथं बिना आणा पाण्याचं. तुम्ही हिंडा असंच. कालच्यानं पोरग बिनताप पडलंय बारक फिरावून तुमच्या टेन्शननं. एवढी लेकरं सुद्धा काळजी करायला लागली. मग मी गुरं इकती, त्यांना सुद्धा खूप वाईट वाटायला लागले, आपली गुरं आता इकती या. त्यांचा पण जीव बसलाय गुरांवर, त्यांचा काय माझा सुद्धा आहे. पण तुम्ही आम्हाला कसं केलं माहित आहे का? पाक असं काय म्हणते ती ना ती, एकदा माणूस निघून पुढे गेलाय, मागच्यांचं काय होतं? पाक ती गळाटून गेल्यागत झाली ती. लेकरं झाली ती झाली, मी सुद्धा गळाटली पाक. लेकरं नको ती प्रश्न विचारते ती, नको ती कुणा कुणाला उत्तर देऊ. आ आज 5-6 दिवस झालं गुरांना पेंड नाही. काय ठेवायचे ती दारात? जित्राबाला वैरण नाही, काय घालू काय त्यांना? तुम्ही हिंडाय रिकामा हाय, गाव गाव जाताय फिरताय आणि इथं ध्यान ठेवाय सांगताय काय? इकायचं म्हणल्यापासून ह्याला काय फोन करतात, त्याला काय फोन करतात, घरी काय माणसं पाठवताय, नाटकं लावली ती काय तुम्ही? आ गुरु इकू नको, गुरु इकू नको, आता कसे आज लागली? मग यायचं नाही तर करायचं. आमची का लावली आपदा तुम्ही? मालक व्हाय येत आहे तर त्याचा निस्तारा येत नाही काय? निस्तच रिकामा मालक आहे काय? मी मालक आहे त्याचा, सगळ्याचा मालक आहे, माहित आहे मला पण. मग ह्या लेकरांचा मालक कोण आहे? गुरांची किव आली, ह्यांना दवाखान्यात नाही माझ्यापाशी पैसे नाहीत, कुणाला मागू रोज उठून? अन कोण देत? आ कोण देणार आहे रोज उठून शिना तुम्हाला? हिंडता तुम्ही असं म्हणतेली आणि तुम्हाला रोज उठून कुठून द्यायचं? तुम्ही गेला हो, तुमच्यामुळे आम्हाला सुद्धा बोलायला लागली ती. घरातलं एक माणूस गेलं की ती सगळ्याला येतच, गावासंग किडं पण रगडलं जात्यात.
तसं काम आमचं झालंय. पोरं शाळेला जायना ते वैरण नाही म्हणते ती, तू काय टाकायची? त्यांना सुद्धा भ्या पडलंय. आपण जर शाळेत गेलो तर मम्मी गुराचं काय करायची? तुमच्यामुळं त्यांचं किती नुकसान व्हायला लागलंय माहित आहे का तुम्हाला? एका चुकीची शिक्षा पोरासनी सुद्धा मिळायला लागली. घरी यायचं नाही त्या माणसानं मागं फोन करून विचारायचं नाही माझं ही ती हक्कच नसतो ना. पुढं गेलंय ना पुढं जायचं, कशाला मागं फोन करून विचारायचं ही इकती गाय ती इकती गाय केवढ्याला इकती, तिला तेवढी अक्कल आहे गाय, नुसती बोलाय येतंय, बोलाय येतंय, सगळं कळतंय आणि नुसतं जाऊन तिथं बसा येतंय. इथं या गे मग करा तुमचं आहे तर जातो आम्ही कुठं तर निघून शिना. वैताग दिलाय तुम्ही. आ लेकरं नुसती चुटू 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 करायला लागली ती या, तरी तुम्हाला घाम फुट नाही. कसला बाप म्हणायचा असला जगाची आगळा? सोन्यासारखी लेकरं आहे ती या. काय हाय नाही आमचं, काय आम्हाला पण कळून चुकलंय, काय नाही आमचं, सगळं काय आहे ते तुमचं हाय. काय करायचं मग, इकायचे ना गुरं?
मग काय करा पप्पा आता ऐक फोन करून सांगतो तर कोणी काय घरी नाही तर गोरला काय खाय वैरण पण नाही. पप्पा तुम्ही कुठं असतात ना घरी या, काय तर करायला गोर मरते ते उपाशी दिवसभर.
पप्पाला कशाला सांगतोय र? पप्पाच्या जीवाची आयुष होऊ दे की तिथं, आपण मरू इथं, होऊ दे जीवाची आयुष. उन्हा तानाची लेकरं सुद्धा थांबना ती घरी जाऊन आणते ती कडूक मोडूक कुठनं का होईना. लेकराच्या डोळ्याकडे तर बघा अव ह्याच्या पोरग लाल बडक झालंय नुसतं. आ बोलायचंच नाही, पण बाप जरी घरी आला तर बोलायचं नाही आता तुम्ही अजिबात बोलाय पप्पा म्हणायचंच नाही. पप्पानं आपलं काय ठेवलंच नाही र, काय पप्पा म्हणाय ठेवलंच नाही का ठेवलंय?
नाही.
हा आता तर कळलं खरं काय खोटं काय. तुमची माया दया असती तर राहिलं असतं का नसतं इथं?
हम्म.
आता कसं फोन लगेच केला दादाला नाण्याला?
गोरी नको त्यांना काय काय टाकायचं?
हा लय मोठी काळजी आहे लय. कोण नाही माया संग. ज्यावेळेस हेनी होतं तोपर्यंत गोड बोलायला सगळी होती, बसाय बोलाय ये सगळी होती. पण जसं ह्यानी गेले तर तसं आमच्या संग कोण सुद्धा नाही. ते संघर्ष कसा एकट्याने खेळायचा असतो तसं काम चालू झालंय माझं. माझ्या लेकरांच्या तोंडाकडे मला बघू वाटत नाही आता.
खरंच कोण नसतंय. ज्यावेळेस आपल्यावर वाईट वेळ येते ना तेव्हा आपल्या संग कोण नसतंय. आणि ज्यावेळेस आपली वेळ चांगली असती त्यावेळेस मात्र मग सगळे आपल्या संग असते ती. खायला प्यायला बोलायला हसायला सगळे असते ती. वाईट दिवसात कोण नसतंय, पण त्या वाईट दिवसातच ओळखायचं आपल्या संग कोण होतं कोण नव्हतं. आपल्याच माणसानं आपल्याकडे पाठ फिरवल्यावर जगाला बोलून तरी काय उपयोग आहे? आपल्या माणसानं जर आपल्याकडे पाठ फिरवली नसती तर आपल्याला जग पण बोललं नसतं. आता म्हणते ती तुझ्या वैताकानंच गेला, तूच त्याला बोलत होती, तूच अशी म्हणत होती, त्यामुळे तर ती गेला. तू त्याला भांडली नसती बोलली नसती तर ती असं निघून गेला असता का? लेकरां देखत पण असं बोलते ती. काय ह्यांना ह्या माणसासनी काय बोलू काय म्हणू काय? आ ह्यांना चुकी दिसत नाही, कुणाची चुकी हाय नाही, बोललेलं दिसतंय. पण काय बोलली तर होती त्यांना अशी एवढं वाईट? मी काय बोलली होती वाईट? आ तुझ्या वैताकानं गेला म्हणजे अजून ही एक शब्द माझ्यावर लादा तुम्ही. आधी हाय ते हाय, अजून ही एक शब्द. बारकं पोरगं आहे का जायला कळत नाही? बारकं पोरगं आहे काय? मी काय गेली नाही, मी लापाट होऊन कशी बसली इथं? मलाच लय काळजी आहे पोराची, जित्राबाची, परपंचाची. त्यांना नाही, बाईनं सगळं सण करायचं होई, त्यांनी नाही. नवरा आहे म्हणती ती, बोलल हानल मारल खवळल, नवरा आहे ती. नवरा म्हणजे परमेश्वर असतोय. होय असतोय परमेश्वर, असतोय परमेश्वर. पण तीच परमेश्वर आपल्याला लागल्यावर काय पण बोलायला आपण गप बसल का? बरं गप पण बसली, बघितलं गप बसून पण, तरी सुद्धा त्यातनं बाहेर यायचं नाही त्या माणसाला. स्वतःच्या जीवाची आयुष करायची आहे, स्वतःला चांगली कपडे खायला प्यायला स्वतःला सगळं पाहिजे. मला नसू दे की लेकराच नाही, लेकराच नाही पण नको. तुझ्या वैताकानं निघून गेला, आमच्या वैताकानं निघून गेला वय. तिचा आम्हाला घरातनं बाहेर काढतो तर तवा दिसलं नाही तुम्हाला? कुणाला निघून जावा म्हणतो तर ते दिसलं नाही तुम्हाला? ती निघून गेलेलं तेवढं दिसतंय डोळ्याला वय. आणि हे आधी बोललेलं केलेलं ही.